रामलीला मैदानात झालेल्या शपथविधी सोहळ्यात दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांनी घेतली शपथ. पंतप्रधानांसह भाजपाचे वरिष्ठ नेते उपस्थित. शपथविधी सोहळ्यात परवेश वर्मा यांनी उपमुख्यमंत्रीपदाची घेतली शपथ, तर अन्य 5 आमदारांचा मंत्री म्हणून शपथविधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली रालोआशासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक. केंद्र सरकारच्या योजनांच्या अंमलबजावणीबाबत पंतप्रधानांचं मार्गदर्शन. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी जोहान्सबर्ग इथं ब्राझील आणि सिंगापूरच्या परराष्ट्र मंत्र्यांशी केली द्विपक्षीय चर्चा. G20 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत होणार सहभागी. OTT प्लॅटफॉर्म्सनी भारतीय कायदे आणि नीतिसंहितेचं पालन करण्यासंदर्भात माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं जारी केली मार्गदर्शक तत्व. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याविरुद्ध अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची कठोर भूमिका. युक्रेन रशिया संघर्षासाठी ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांना धरलं जबाबदार. केंद्रीय राज्यमंत्री शांतनू ठाकूर यांच्या हस्ते मुंबईत दुसऱ्या हरित जहाज बांधणी परिषदेचं उद्घाटन. आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेचे सरचिटणीस आर्सेनियो डॉमिंग्स उपस्थित. छत्रपती संभाजीनगरमधल्या ऑरिक सिटीमध्ये कौशल्य विकास केंद्र आणि स्टार्टअप इन्क्युबेशन सेंटर उभारण्याची केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची घोषणा. 1995च्या सदनिका बनावट कागदपत्र प्रकरणी नाशिकच्या जिल्हा न्यायालयानं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना ठोठावली 2 वर्षांची शिक्षा, जामीन मंजूर. आणि ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेत प्रथम फलंदाजी करताना बांगलादेशची अडखळत सुरुवात, अर्धा संघ तंबूत परतला.